हट माय, ही शांताबाई बी तयार झाली का नाही झाली तर? किती प्रॅक्टिस केली माय काल गरब्याची आम्ही, किती प्रॅक्टिस केली. हिला म्हटलं होतं रात्री 8 वाजता तयार राहशील, तयार झाली का नाही झाली काय माहीत माय, नाही तर मग मेकअप करायला तिला टाईम लागेल. शांताबाई, ओ शांताबाई. नमस्कार मित्रांनो, माझे नाव राधाबाई आहे. माझ्याकडून आणि आमच्या सर्व परिवाराकडून तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय मित्रांनो, अशानं चालते का बा? व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत बा माया, तेवढं चॅनलला सबस्क्राईब करून द्या ना. चला शांताबाई येते तोपर्यंत पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या बरं. करा लवकर सबस्क्राईब. राधा, कोणासंग बोलत आहे हो? कोणासंग नाही व शांताबाई, आपल्या व्ह्युअर्स लोकांसंग बोलत होते. नवरात्रीची शुभेच्छा देतो देवा. ऐ माय बाई, हो व, मला बी शुभेच्छा द्यायच्या आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे. तुमच्या लाडक्या शांताबाईतर्फे तुम्ही सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. का व शांताबाई, लस नकरा सकरा केला माय तुला, मस्त दिसू आधी गजरा गिजरा लावला, बिंदिया गिंदिया लावली, मस्त तयार झाली बाई ना तू. मी तर काही तयार नाही झाली व. <laughs> माय मी तयार झाली हो ना माय बाई. ते प्रियंका नाही का किती मागं लागली होती माय, आई तयारी करा, आई मेकअप करा, आई बिंदिया लावा, आई गजरा लावा, अशा जाऊ नका गरबा खेळाले, तिथं बाया किती मेकअप करून येतात, तुम्ही का अशाच चालल्या का साध्या सुध्या. माय किती घाई, किती मागं लागली होती आणि तिनंच मेकअप करून दिला हो माय माय पुरा, नाही तर मी कायची मेकअप करतो माय. साडी घातली की निघालं आपलं. हो माय बाई शांताबाई, तुला फुलं कुठून भेटले हो? गजरा गिजरा बनवला मस्त. आजकाल तर माय गजरा कोणी लावता नाही, दिसतच नाही. हां, कोणीच नाही लावत आजकाल गजरा. एखादी बाई दिसते तर दिसली गजरा लावून, नाही तर गजरा लावतच नाही. तुला मस्त लावला बाई ना गजरा, फुलं कुठून आणले? हो माय बाई, मला गजरा पाहिजे बाप्पा, मला गजराला आवडते लावाले. आणि हे फुलं मी ना पंचफुलाबाईच्या इथून आणले ना, पंचफुलाबाईच्या बगीच्यातून. सकाळीच आणून ठेवले होते, हो ते पूजेसाठी आणले होते, तर थोडेसे उरले होते, तर मग प्रियंकाने त्याला गजरा बनवून आणि लावला मग मी ना. हो का माय, मस्त दिसू राहिला गजरा गिजरा. काऊन शांताबाई, प्रियंका नाही येत का? नाही हो माय, म्हटलं होतं प्रियंकाले मी ना चाल म्हणून, पण ते म्हणे आई मग विवांश काही खेळू नाही देईन म्हणे मला गरबा, आणि फालतूच्या फालतू मग तुम्हाला वागवा लागेल म्हणे, तुमच्याजवळ बी तो राहीन नाही म्हणे, तो सोडून राहतच नाही माय बाई त्याच्या मायला थोडा वेळ बी लसत होते, म्हणून ते म्हणते राहू द्या म्हणे आई, तुम्हीच जा म्हणे. हो का हो माय. अहो, मी काय म्हणतो शांताबाई, चाल बरं लवकर, आपल्याला रंजनाच्या इथं बी जायचं आहे. हां, अजून बायाला घ्यायचं आहे ना माझ्या गावातल्या. हां, त्या बाया काय येतात का? त्याच्या घरी जायला लागते त्याला बोलवाले, त्या वाट पाहत अशी आपल्या. चाल माय, त्या बायाला घ्यायला लागते, मग आपल्याला गरबा खेळायला जावं लागेल. का हो, कोण कोण येत आहे तर मग? माय गावातल्या साऱ्याच बाया येत आहे. माय बाई, गरब्याच्या प्रॅक्टिसले तर नव्हत्या साऱ्या. साऱ्या म्हणजे आपल्याच मैत्रिणी आणि त्या पंचफुलाबाईच्या सुना, त्याला देतेच पहिल्यापासून गरबा खेळता. चल पहिले रंजनाच्या इथं जाऊ, रंजनाला घेऊ आणि मग गीताबाईच्या इथं जाऊ. हो चल. रंजना, ओ रंजना. अरे शांताबाई, तू एवढ्या राती? घे रे बाप्पा, तुले का आता माहीतच नाही का? भुलली व शांताबाई, ये भुलली. रंजना, कुकडे ध्यान असते हो तुला, किती भुलतं तू, तुला माहीत नाही का आपण गरब्याची प्रॅक्टिस केली, भुलली का? आज गरबा खेळायला नाही जायचं का आपल्याला? अय माय बाई व, मी तर भुललीस. अय हो व, देवीजवळ आज गरबा खेळायला जायचं आहे ना आपल्याला.
मग नाही तर काय माय. काय हो माय, मग दिमागातूनच निघून गेलं एकदम. माहीत नाही बापा कसं काय दिमागातून निघालं तर, आमच्या तर नाही निघालं. हो ना रंजनाबाई, पाय ना शांताबाई पान कशी तयार झाली तर, चटका मटका केला मस्त. हो हो माय, चला ना मग, चला चला, मी बी येतो. हो चाल मग लवकर. मी काय म्हणतो, आता गीताबाई राहिली, चाल गीताबाईच्या इथं जाऊ. काय माय बाई, का सराईच्या घरी जाऊ जाऊ घेता का आता त्याला सोबत? येतील ना त्या? नाही हो, आता चाललो तर संग मग जाऊ ना, चाल ना तिला घेऊ ना. हो चाल माय बाई. गीताबाई, ओ गीताबाई, गीता, ओ गीता. सांग माय बाई, इले का माहीतच नव्हतं का? ही भुलली होती का की गरबा खेळायला जायचं आहे म्हणून? नाही हो, नशीन भुलली, येईन ना. अरे शांताबाई, आली का लगे तू? हो ना हो, आली ना. भुलली होती का तू की गरबा खेळायला जायचं आहे म्हणून? नाही हो शांताबाई, कायले भुलली मी. आता बाई घरचे कामं नाही का? आता स्वयंपाक पाणी बनवला मी ना, मनवल्याला जेवण खावण दिलं, मग पोराला जेवायला दिलं. आता ताईला जेवा खावायला नाही द्यायला लागेल का? आता ताईचे जेवण घेऊन झाले, आता झाली मी फ्री. आणि मा घरी आलेली आहे ना पूनम बी आलेली आहे, लय वेळची आलेली आहे ते. ते म्हणे चाल म्हणे गरबा खेळाले, तर ते आली माघारी तर माघारीच बसली. मग म्हटलं मग जाऊ आपण शांताबाईच्या इथं जाऊ आणि शांताबाईला आणि साऱ्या बायाला घेऊ आणि मग जाऊ आपण गरबा खेळायला. तेवढ्यात तूच आली. सराईचे जेवण झाले का हो? कायची भाजी बनवली आज? नाही हो, भाजीचंच सरलं होतं घरचं, तर काही नाही, चुनवळ्या बनवल्या होत्या. तसं बी रवीच्या बाबाला आवडतात चुनवळ्या. ते म्हणत होते मला चुनवळ्याची भाजी नाही बनवली, तर मग मी बनवली. त्याला उपास होता ना, आता उपास सोडला जाईना, आता मी टेन्शन फ्री झाली. आता किती वाजता यावं तिकडून, काही टेन्शन नाही, खेळा किती गरबा है ना, टेन्शन नाही पाहिजे मागं. तर मग मागं टेन्शन राहते की जेवण राहिले बाप्पा घरी, जेवण राहिले सरायचे करायचे आणि चला लवकर घरी, चला लवकर घरी, असं टेन्शन नाही पाहिजे. आता टेन्शन फ्री होऊन आता मस्त गरबा खेळीन मी. चला. आई माय बाई, पूनम त्या घरी होती का हो? हो, मा घरी लय वेळची आली होती ते मला बलवाले. का हो पूनम, तुला फोन लावला एवढा वेळा फोन का नाही उचलला तुला? नाही हो, मा फोन घरी आहे, चार्जिंगला लावेला आहे म्हणून नाही उचलला. बस झालं हो बाया, हो गोष्टी कम करा, चला लवकर गरबा खेळायला. हो शांताबाई, चला चला.
कुठं वा? चला चला. हा मला सांगितले नाही गरबा खेळायला चालल्या म्हणून, लगे निघाला. हा भुलल्या लगे सुभद्राले, सुभद्रा बी आहे म्हणून. हा भुलल्या का लगे? मी बरंच झालं बाप्पा तयार झाली.
ऐ माय बाई, सुभद्राला सांगितलं नव्हतं का हो कोणा? काय वा? ऐ माय बाई, हो शांताबाई, तिला सांगायचंच भुललो बाई. पाय ना आता कशी बोलते ते तर. नाही हो सुभद्रा, एकटं एकटं कुठं चाललो होतो माय, तुझ्या घरी येऊच राहतो आता तुला बलवाले.
हो वा, काही चुत्या बनवता का मला? चुत्या बनवली का तू की येऊच राहिली होती तुला घ्याले आणि हे आणि ते? हा मला माहित नाही का? लगे प्रॅक्टिस बी केली लगे तुम्ही ना सकाळी. 2-3 दिवस झाले मग ते गरब्याची प्रॅक्टिस करू राहिल्या. मला बोलवलं बी नाही आणि काही नाही. मला प्रॅक्टिसची गरज बी नाही तसा. मला येते गरबा खेळता, तुमच्याहून की सात पटीने चांगला गरबा खेळतो मी. पहा ना आता तुम्ही कसा गरबा खेळतो तुम्ही जोरदार.
बरं झालं मग तुला सांगितलं नाही आम्ही ना प्रॅक्टिससाठी, तुला येते ना मस्त गरबा खेळता, नाही तर तुला सांगू राहिलो आम्ही.
ऐकीच लावतो हो तू? हा बलवाली उरायला ती हसन तसं. हा काही गोष्टी करता, काही बोलता लगे. कुठे उरायला ती तुम्हाला बलवाले आणि गिलवाले? तू तर बोलून गेली होती मला. सांगते तुला आजची ओळखतो का मी? आजची ओळखतो का?
सुभद्रा, साडी गिळी तर मस्त घातली बाई ना तू ना.
मग नाही तर का? हा, गरबा खेळायला चाललो ना, कसंच जायचं का? सगळ्या बाया तयार होऊन येतात आणि मी कशीच येऊ का लगे? हे साडी मग पोरानं आणली होती ना, सुरतून आणली होती माझ्यासाठी साडी. मस्त आहे ना साडी?
हो हो, मस्त साडी आहे, एक नंबर साडी आहे.
मग नाही तर काय? हा, अशा तशा साड्या घालतो का मी? हा मागीच्या साड्या आहे माझ्याजवळ, 101 साड्या आहे. कोणाला लागली तर सांगा, देतो मी घालायले.
का हो शांते, मस्त तयार झाली लगे, हिरवी साडी गिडी घालून लगे आणि गजरा गिजरा लावला. ऐका अजून एखादा गजरा ते मला लावाले.
हाय बना गजरा, पण तुला लावून काही फायदा नाही व.
नाही बाई, तू लावू राहिली, मला लावून काऊन फायदा नाही आहे गजरा? दे ना, मी लावतो ना, मला आवडते ना गजरा लावाले.
बाई ना, तू केस बी पांढरे आणि गजराही पांढरा, तुझ्या डोक्यावर कुठं दिशीन हो माय बाई.
<laughs> शांताबाई कशी मजाक करतो तू, <laughs> लय मजाक करतो बाई ना पण, हा लयच मजाक करतो.
ह्या सुभद्रा बाईले बी ना काही फुकट फाकटचं नाही का, काही पाहिजे तिले, काही पाहिजे. हो माय बाई, काही फुकट फाकटचं भेटलं की हे दे ते दे, मग ठाईकीच लावते. का हो सुभद्रा, तुला गरबा खेळता येते का? चांगला गरबा खेळता येते का लगे?
माहित नाही का तुला? हा माहित नाही का? 3 वर्ष सुरतले होती मी. हा तिथं कामाला नव्हतो का मी? तिथं किती शिकली ना मग मी गरबा, एक नंबर गरबा खेळता येते मला. तुम्ही कोणापासून शिकला काय माहित नाही बाई, मी ना शिकवलं असता तुम्हाला, एक नंबर गरबा शिकवला असता. मला तर कोणी उगतच नाही, त्याला वाटते की सुभद्रा अशीच आहे, तिला काही नाही यात. हा तुम्ही माझ्या अंदरचा टॅलेंट कुठं पाहिलं अजून? पाहिलंच नाही टॅलेंट तुम्ही ना. 3 वर्ष सुरतले होती ना माय मी, माहित नाही का तुले?
ऐ माय बाई, हो व. आम्हाला विमलाच्या पोरीनं शिकवला बाई ना गरबा.
ते काय शिकवणार तिला, काय ते शिकवता, मापासून शिकायला पाहिजे होता तुम्ही ना, मस्त गरबा शिकवला असता. <laughs> मला लय चांगला गरबा खेळता येते ना. <laughs> माहित नाही तुम्हाला, माहित नाही. आता पाहिजा ना, आता पाहिजा कसा गरबा खेळतो तुम्ही. हा सगळे लोक मला पाहिजे म्हटलं असा गरबा खेळतो मी. <laughs> पाय ना, मी गरबा खेळीन ना तर पाहिजे पुरे लोक मला पाहिजे, लोक म्हणतील कुठून आली हे हिरोईन, कुठून आली, हा एक नंबर डान्सर कुठून आली आहे, कसा गरबा खेळू राहिली मस्त, पाहिजे ना लोक सारे मलाच पाहिजे.
हो व, सरे तुलाच पाहिजे म्हणते पांढऱ्या केसावाली हिरोईन कुठून आली आहे ना.
<laughs> शांते काय मजाक करतो तू, <laughs> मी दिसतो का तुला मजाक करायला? <laughs> का एवढ्याच जणी आहे का तुम्ही? आणि त्या पंचफुलाच्या सुना त्या नाही वळाल्या का?
नाही माय बाई, आपण नाही जात बापा त्याच्या घरी. ते पंचफुलाबाई माहीत नाही का कशी आहे तर आपण जाऊन म्हणाव की चला बाई गरबा खेळायला, म्हणे की मासून आले तुम्ही गरबाच खेळायला नेऊ राहिल्या, कोण नांदी लागीन माय बाई. येतीन त्या, यायचं असेल त्याले तर येतील. तसं सांगितलं होतं मी ना, सकाळी सांगितलं होतं सुप्रियाले, ते म्हणे येतो म्हणे आम्ही, आल्या तर येऊन जातील त्या, तिथं दिसतील आपल्याला. चला ना आपण.
<laughs> चला हो माय लवकर चला, उशीर झाला, माझ्या तर कंट्रोलच नाही उरायला, मला गरबा खेळायचा आहे. चला पाहा ना आज तुम्ही माझ्या गरबा, माझ्या गरबा पाहतच राहायचा ना तुम्ही, मी करीन तर.
हो व सुभद्रा, चाल चाल चाल, तू या गरबाच पाहतो आज मी, चाल.
पाय ना शांती तू, पाय ना, हा गरबाच पाय तू आज माया.
बाप्पू ऐका ना माय, ऐका ना, एवढ्या रागानं नका जाऊ ना. आता पहा बरं 8 वाजू राहिले, आता 8 वाजता तुम्हाला कोणती गाडी सापडेल? राहून जा ना, राहून जा, आजच्या दिवस थांबून जा. नाही नाही नाही, तुझी बहीण किती डोंग करते, तिला म्हटलं घरी चाल, आज येतो उद्या येतो. हां आजचा दिवस बी मोडला तिनं, माझी तब्येत खराब आहे म्हणते, माझी तब्येत खराब आहे म्हणते. आता तुझी बहीण आहे, आता तू त्या घरीच ठेव, आता बिमारच राहते तिथं काय करू शकतो मी? तिला म्हटलं दवाखाना करतो तरी नाही म्हणते. मी नाही वागत आता ते, तुझी बहीण आता तुझ्याच घरी ठेवतो. बाप्पू असं नका बोलू ना, असं नका बोलू. आता मी इलाज करतो ना, हा बाईचा इलाज करतो आज रोज 1-2 दिवस आज सलाईन देतो बाईले आणि 8 दिवसात तुमची बायको तुमच्या घरी पोहोचून देतो. पण तुम्ही राग राग कोण चालले, आजच्या दिवस थांबून जा, थांबून जा आजच्या दिवस. नाही नाही, मी एक क्षण नाही थांबत आता, एक क्षण नाही थांबायचं मला. बाप्पू ऐका ना, ऐका ना.
जगदीश, काय झालं, काय झालं जवाई बोले? बाबा तेच आपल्या सोनूबाईचं मॅटर. आता सोनूबाई म्हणे ना की जगदीशचं साक्षगंध झाल्यावर जातो म्हणे. तर बापून म्हटलं सोनूबाईले की चाल म्हणे आता जगदीशचं साक्षगंध वगैरे बी झालं म्हणे, तर चाल म्हणे आता घरी. तर सोनूबाई म्हणते माझी तब्येत नाही म्हणते चांगली, मला हिव अजून ताप आला म्हणते, तब्येत नाही म्हणते चांगली. तर बापू म्हणते की इले घरी चाल म्हटलं की तब्येतच खराब होते म्हणते तुझ्या बहिणीची. तर म्हणूनच बापूला राग आलेला आहे. मी ना म्हटलं बापूले मी करतो म्हटलं आता इलाज, आतापर्यंत मी घरी नव्हतो, मी बाहेर गावी गेलो होतो, आता मी आलो घरी, आता बाईचं चांगला इलाज करतो आणि चांगली तब्येत झाली की पाठवून देतो म्हटलं. 8 दिवस थांबू द्या म्हटलं बाईले. ऐकून नाही राहिले बापू. हो बुवा, बरोबर म्हणत आहे जगदीश, बरोबर म्हणत आहे. 8 दिवस इलाज करते, हा चांगल्या तिला सलाईना गिलाईना लावते, चांगली तब्येत करते, तेही चांगलं नाही ना. बार बार तिची तब्येत खराब होईल, बार बार तब्येत खराब होईल, तेही चांगलं नाही आहे. एकदाची तब्येत चांगली झाली, पुरा इलाज केला कंप्लीट की मग टेन्शन नाही. राहून जा ना, राहून जा ना तुम्ही 8 दिवस. बाप्पा रे, 8 दिवस मी नाही राहू शकत मामाजी, मी नाही राहू शकत. माझ्या घरी नाही आहे कोणी करणार, तुमच्या पोरीला काही घरची चिंता नाही आहे का, मलाही नाही आहे. नाही नाही बाप्पा, मी नाही थांबत. बरं एक काम करा, 8 दिवसांनी तुम्ही या मग घ्याले. हो बापू, 8 दिवसांनी तुम्ही या घ्याले, पण आता सध्या काही जाऊ नका, आजच्या दिवस मुक्काम करा, उद्या सकाळी जा. नाही नाही, आताच जा तुम्ही. बुवा जगदीश बरोबर म्हणत आहे, तुम्ही 8 दिवसांनी या तिले घ्याले आणि तोपर्यंत तिची तब्येतही चांगली होते. आणि एवढ्या रात्रीचे कुठं चालले बाप्पा, गाड्या नाही भेटत, काही नाही भेटत, एवढ्या रात्री काही जाऊ नका, सकाळी मोठ्या पायटी उठा आणि मग चालले जा आपल्या गावाइकडे. हो बापू, बाबा बरोबर म्हणत आहे. ठीक आहे, आता तुम्ही सर्वजण म्हणत आहे तर थांबून जातो आजची रात्र, उद्या सकाळी पार्टीत चाललं जातो मग मी घरी. हो तसं करा, 8 दिवसानं तुम्ही नाही आले तरी मी घेऊन येईन तिला. बरं पाहतो आता 8 दिवसानं कधी येते तर. नाही नाही, येते ते येते. मामाजी आता तुम्ही आणि जगदीश का बरं मासांग कशी बोलले, चांगल्यानं बोलले ना, समजदारीनं बोलले, तर मी समजून गेलो. काही नाही ना काही नाही बा, मामीजी अंगावरच येत होती, भांडणारच येत होती, म्हणजे मा पोरीची कदर नाही, असं नाही तसं नाही, तिथं जाऊन कामं करावं लागेन, हे करावं लागेन, तुम्हाला बायको नाही पाहिजे, तुम्हाला नोकऱ्या नाही पाहिजे, किती किती बोलत होत्या बा मामीजी, किती बोलत होत्या. आता तुम्ही कशा चांगल्यानं बोलले, तसं मामीजीला बोलायला काय झालं होतं? असं जर पहिलेच मासांग मामीजी बोलली असती तेवढं झालंच नसतं. बुवा ते थोडी आउट केस आहे, दिमागातून खसकेला येते, तिच्या गोष्टीवर ध्यान नका देत जाऊ. हो पण जवळ संग कसं बोलायला लागतं हे समजत नाही का मामीजीले? तुम्हाला म्हटलं ना थोडीशी दिमागातून खसकेला येते, तिच्या नादी नाही लागायचं, तिची गोष्ट नाही ऐकायची. मी काय म्हणतो बापू, चला आता जेवण करून घेऊ आपण. नाही नाही, जेवण नाही करत मी. राजू अशी कशी गोष्ट करू आली की मला जेवण नाही करायचं, तुमच्यासाठी मी जेवायला थांबलो, बाबा जेवायला थांबले, हां तुम्ही म्हणता जेवण नाही करत, असं थोडं चालते. चला आम्ही जेवायला बसतो, 2-2 घास खाऊन घ्या. बरं
चल माहिती टायमावर आलो आपण. हो पण पंचफुलाबाईच्या सुना नाही दिसू राहिल्या. त्या म्हणे ना माय येतो म्हणून आम्ही गरबा खेळायला आल्या नाही त्या. कायचं काही ते माहीत नाही का पंचफुला कशी आहे तर ते काय सुतावर बाई आहे का नाही म्हटलं अशीन तिनं. हो बाई ना, तेही काही सुतावर बाई नाही आहे. ओ सुभद्रा, खेळ ना गरबा. हां काय उभी आहे आता, मोठ्या मोठ्या गोष्टी करू राहिली ती, असा गरबा खेळतो न तसा खेळतो, सुरतहून शिकून आली, निकून शिकून आली, खेळ ना आता.
हो ना खेळतो ना, गाणं तर वाजू द्या चांगला, असं मस्त चांगलं गाणं वाजलं पाहिजे ना, मस्त खेळायची मजा आली पाहिजे मग गरबा. चांगलं गाणं तर वाजू द्या.
का मग शांताबाई गाणं काऊन नाही चालू आहे? अव इथं गाणं नाही आहे, ऑर्केस्ट्रा आहे वाटते, ऑर्केस्ट्रा.
पंखिडा ओ पंखिडा, पंखिडा ओ पंखिडा.
पंखिडा तो उडणी जाना पावागड रे, पंखिडा तो उडणी जाना पावागड रे, मारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेगे, मारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेगे.
पंखिडा ओ पंखिडा, पंखिडा ओ पंखिडा.
घ्या हो माय, खेळा बरं पटापटा गरबा. पा, ऑर्केस्ट्राही चालू झाला, खेळा गरबा. सुभद्रा, तू हो सगळ्यात समोर.
हो ना वा वा ना, तुम्ही चालू, खेळतो ना मी बी. वा आता खरी पहिले तुम्ही चालू.
पंखिडा तो उडणी जाना बाबा गड रे, मारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेगे, पंखिडा ओ पंखिडा, पंखिडा ओ पंखिडा. मारे गाँव का सुनार भाई जल्दी आओ रे, मारी महाकाली के लिए सुंदर पायल लाओ रे, अच्छी लाओ सुंदर लाओ जल्दी आओ रे, अच्छी लाओ सुंदर लाओ जल्दी आओ रे, मारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेगे, मारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेगे. ओ सुभद्रा, काय उभी आहे तिथं?
पंखिडा हो पंखिडा, पंखिडा ओ पंखिडा.
ये ना लवकर इकडे. बडाई काय तर मोठा मारू राहिली हो तू. ये ना लवकर, आता गरबा खेळायला आम्ही खेळू राहिलो नाही ना. नाही नाही, खेळा ना तुम्ही खेळा. माझा थोडासा पाय दुखत आहे थोडंसं, मग मला चांगलं वाटलं की येतो. ह्या सुभद्राच्या फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी ऐकून घ्या, तिला काही गरबा गिरबा खेळता येत नाही बरं. हां, फक्त गोष्टीच ऐका तिच्या मोठ्या मोठ्या. <laughs> हो बाई ना, काही गरबा गिरबा खेळता येत नाही आणि बस मला असा येते आणि तसा येते आणि असा खेळतो आणि तसा खेळतो. हो माहिती, मोठ्या बडाईका मारत राहते ते. हो सुभद्रा, ये ना, खेळणं थोडीशी आमच्या संग गरबा. काय तिथं उभी आहे?
येतो ना वा, येतो ना. थांबा ना थोड्याशा, थोड्याशा थांबा ना. तुम्ही खेळा ना, तुम्ही थकल्या की मग मी खेळतो.
दी आम्ही खेळून घरी गेल्यावर?
<laughs> नाही ना वा शांताबाई, खेळतो ना मी. तुम्ही ते खेळा पहिले, येऊ दे ना. माई दोस्ती येते ना, माई दोस्ती आली खेळतो ना.
कोण आहे बाप्पा हिची दोस्ती ना आता? कोण राहिली याची? अव सुली येत अशीन, सुलीची वाट पाहत अशीन ते. कायची वाट सुली गिलीची वाट पाहत आहे? हे का वाट पाहणारी आहे का? हां, नाच ना जाने नांगन तेळा अशी गत आईची. <laughs> हो शांताबाई. कोण आहे वा तुझी दोस्तीन? कोणाची वाट पाहू राहिली?
अवा तुला माहित नाही का, माई दोस्ती सुली, सुलीची वाट पाहू राहिली मी. ते मस्त गरबा खेळते. तुम्हाला काय तेव्हा खेळता आमच्यासारखा गरबा? मस्त गरबा खेळतो आम्ही, तुम्हाला नाही येत तसा खेळता.
पाय हो माय बाई, लहान नाही झाली आता हिची. तुम्हाला नाही येत म्हणते तसा गरबा खेळता. आणि काय बोलते हो हे सुभद्रा, म्हणा हात जोडा बाप्पा. हो शांताबाई, हिच्या नांदी नको लागू, हिच्या नांदी नाही लागायला पुरत आपल्याला. आपण खेळा पटापटा गरबा मस्त. हो बाई ना, हिच्या नांदी नाही लागायला पुरत.
खेळा ना तुम्ही गरबा खेळा. सुली आली की पा मग आम्ही दोघ जणी कसा गरबा खेळतो तर पा मग.
हो माय बाई, खेळ सुली संग गरबा खेळ बाप्पा खेळ. काऊन हो शांताबाई, काय झालं बा? काऊन शिकून राहिली तू? काही नाही हो बाई ना, कसं कसं लागत आहे, असं थकल्यासारखं लागत आहे आणि कसं कसं लागत आहे बेना मला. नाही बाई शांताबाई, बस मग तू तिथं बाजूला बस, थोडा वेळ बस, आराम कर, तुला चांगलं लागेल मग. हो बाई ना, थोडीशी बसतो मी, मला पहिलेच घरूनच कसं कसं लागत होतं, थोडीशी बसतो मी.
काय झालं हो शांते, थकली का?
नाही हो सुभद्राबाई, तिले चांगलं नाही वाटत आहे, कसं कसं वाटत आहे. माय बाई, शांताबाईला काय झालं बा? काय माहीत बाई ना, तिला कसं कसं लागत आहे म्हणते.
बाई शांताबाई, काय झालं तुला? काय झालं? काही नाही हो, थोडासा चक्कर आला, चक्कर आला मला. शांताबाई उठून बस, उठून बस, थोडी पाणी पे. काय झालं हो शांताबाई, काय झालं होतं तुले? काही नाही हो, थोडासा जीव घाई भरला होता माया. हो का माय बाई, चल मग घरी आता, चाल. झालं, लय गरबा खेळला, चाल. हो हो, चाल शांताबाई चाल. नाही व, आज मी ना माझी बीपीची गोळीच नाही घेतली बाई ना, म्हणून असा बीपी लो सारखा वाटत आहे. काय माय बाई, बीपीची गोळी तर घ्यायला पाहिजे होती. हां, तर भुलून गेली घ्यायची. हो बाई ना, कामं करता करता काही आठवणच नाही राहिली, घेतलीच नाही आज.
माय बाई वा, बीपीची गोळी नाही घेतली का हो तू ना? घ्यायला पाहिजे होती ना. हा, घ्यायला पाहिजे, कधी चक्कर येऊ शकते, काय सांगताय ते.
चल शांताबाई, चाल घरी चाल, लय खेळलो आता गरबा, चाल घरी. हो हो, चला चला बाय, चला घरी चला आता, लय खेळलो गरबा, चला. शांताबाई, सूरजले बोलवू का? नाही व, काही बोलवू नको, एवढी काही तब्येत खराब नाही माही. चाल तुम्ही वजे वजे चालतो. हां चाल मग चाल.
माय बाई वा, चालले बी का लगे? मग गरबा नाही पाहत का मग तुम्ही आता?
बाई सुभद्रा, तू या गरबा उद्या पाहू आता, आम्ही उद्या पाहू. आता आम्ही चाललो घरी. आता शांताबाईला चांगलं नाही वाटत आहे, चाललो आता घरी आम्ही. आणि तसं बी लय गरबा खेळलो आम्ही, चाललो आता. खेळतो आता सुली आली की गरबा.
नाही हो माय, मी बी येतो ना. शांताबाईची तब्येत नाही चांगली आणि मी काय करू बापा, मी येतो तुमच्यासोबत, चला.
चला माय चला.